बालदिंडीने आदर्श गाव हिवरे बाजार झाले भक्तिमय आज आदर्शगाव हिवरे बाजार येथे यशवंत माध्यमिक विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या पुढाकाराने आषाढी एकादशी निमित्त बाल वारकऱ्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला सर्व विद्यार्थी वारकरी वेशभूषेत आले होते झेंडे व टाळ कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावून वेशभूषेने वारकरी बनले होते सर्व मुली सुंदर आवरून नटून थटून तुळस टाळ ग्रंथ घेऊन चालत होत्या लयबद्ध टाळ वाजवत ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत दिंडी ग्रामपंचायत समोर पोहोचली मुलींनी माऊली माऊली करत या गीतावर टाळासह सुंदर वारकरी नृत्य सादर केले पालखीत विठ्ठल व रुखुमाईची मूर्ती विराजमान झाली होती पालखीचे स्वागत करण्यासाठी पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार सरपंच सौ विमलताई ठाणगे ग्रामस्थ पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते दिंडीचे मुख्य आकर्षण म्हणजे विठ्ठल व रखुमाईच्या वेशभूषेतील चिमुकले तसेच संत ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान व मुक्ताई वेशभूषेत मुले होते सर्व ग्रामस्थ कुतुहलाने चिमुकल्यांकडे मंत्रमुग्ध होऊन बघत होते ठिकठिकाणी विठ्ठल रखुमाईचे पूजन करण्यात आले माऊली नृत्याने सर्वांचे लक्ष वेधून कौतुकाची थाप मिळवली बालदिंडीचा समारोप ग्रामसंसदच्या प्रांगणात करण्यात आला हा बालदिंडी उपक्रम मुख्याध्यापक मुरलीधर अमृते आणि बाबासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक ठानगे विजय ठाणगे शोभाताई पवार राजू नरवडे यांचे उत्तम सहकार्य लाभले या उपक्रमाचे सर्व परिसरातून कौतुक होत आहे पद्मश्री डॉक्टर विट पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवारसाहेब यांनी शिक्षक वृंदाचे भरभरून कौतुक केले प्रतिनिधी अक्षय वायकर अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा